नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. तर बऱ्यापैकी माझा प्रवास हा लालपरीचा असतो. गाडी असून देखील मी हा प्रवास करते. अर्थातच म्हणजे आर्थिक काही आहे अशातला भाग नाही. महत्त्वाचा मुद्दा हा की जर स आपले सरकारी शाळा आणि लाल परी ह्या जर दोन गोष्टी बंद पडल्या तर गोरगरिबांनी कुणाच्या तोंडाकडे पाहायचे? कारण या दोन महत्त्वपूर्ण गोष्टी जोपर्यंत टिकून आहेत तोपर्यंत गोरगरिबांना आसरा आहे. तर असा माझा कधीकधी लालपरीचा प्रवास असतोच असतो. तर अशा प्रकारे मी प्रवास करून बऱ्यापैकी एका ठिकाणी मला म्हणजे खरेदी करायची होती आणि ती खरेदी काय आहे ते आता तुम्हाला बघायला मिळेलच. तर माझा स्टॉप जवळ आला आणि चला उतरायचं आता. तर मला घ्यायची होती मच्छी. आमच्या गावापासून आंबा नावाचं हे जे पर्यटन स्थळ आहे ते खूपच जवळ आहे. तर शाहूवाडीत हा आमचा तालुक्याचा मुख्य असणारा, आता आपण काय म्हणू, म्हणजे सर्व गावकऱ्यांना, आजूबाजूच्या लोकांना मिळून जिथं मार्केटिंगचा जो भाग असतो, म्हणजे खरेदीचा विक्रीचा, तो इथं चालतो. आणि हा आंब्यापासून खूप जवळ आहे. आणि रत्नागिरी पण आम्हाला फार नाही लांब, म्हणजे कोकणाला टच अशा प्रकारचा आमचा हा भाग. तर इथं बघा खूप छान भाजी होती, मनमोहक अशी मांडणी आणि ताज्या भाज्या मला पाहायला मिळाल्या. त्यामुळं मच्छीचं मार्केट पाहून झाल्यानंतर आणि तिथं थोडीशी मच्छी खरेदी केल्यानंतर मी आली ती म्हणजे भाजी मंडईत. इथं कोकणातून आजूबाजूची जी गावं असतात छोटी छोटी, खूप अशी धनगरवाडे वगैरे आहेत आमच्या इकडे, प्रचंड मोठ्या प्रमाणात तिथं बाजार भरतो. आणि म्हणजे आम्हाला आमच्या शेजारी एक बाजारचं ठिकाण आहे, मार्केट चांगलं, परंतु कधीकधी मी या ठिकाणी देखील जाते. आणि इथं गेल्यानंतर खूप म्हणजे अनेक प्रकारच्या गोष्टी पाहायला मिळतात. आणि तिथं वावरणारी कोकणी माणसं जी अशी दऱ्या डोंगरात वरती जंगलात राहत असतात आणि ती बाजारच्या निमित्तानं शुक्रवारी इथं खाली येत असतात. तर आता तुम्ही जे ठिकाण बघताय या ठिकाणापासून आंबा हे पर्यटन स्थळ खूप जवळ आहे. म्हणजे अगदी दहा ते पंधरा मिनटाच्या अंतरावर म्हणायला काही हरकत नाही, इतकं जे जवळ आहे. अर्थातच सुट्टीनंतर मी आता बऱ्यापैकी रिलॅक्स झाले आणि मग असं जायचं आणि मस्तपैकी आपले व्हिडिओ पण करायचे. पहिल्यांदा मला असं वाटायचं की व्हिडिओ कसे करायचे, नंतर थोडीफार आयडिया करत करत म्हणजे व्हिडिओ करायचे कसे, म्हणजे मार्केटमध्ये चार माणसं असताना असं वाटायचं की नको नको आपल्याकडं कुणीतरी बघतंय. तर मी असं थोडंसं समोर मोबाईल धरला आणि हे शूटिंग केलं. इथली वाळकी किंवा सुकी मच्छी खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला खरेदी करता येते आणि भाजी पण खूप असते, वजनावर ढिगावर पण इथं मिळतं. त्यामुळं असं चांगलं इथलं एक मार्केट नावाजलेलं आहे. अर्थातच मी गेलते त्यावेळी अजून नुकतीच सुरुवात झालेली मांडणीला, तरी देखील मी बऱ्यापैकी खरेदी केली. जांभळं सीझनच आहे ना आता जांभळाचा, मग एका लेडीजवळ मी जांभळं घेतली. बिचारीनं मी मास्तरीनबाई मास्तरीनबाई म्हणून खाली पडलेल्या, नको नको घेऊ म्हणाल्या, पडू देत पडू देत. तर म्हटलं राहू दे. तर म्हणाल्या नाही नाही पडलेली नाही मी देणार तुम्हाला, थांबा मी दुसरी देते म्हणून त्यांनी दुसरी परत जांभळं मला दिली. तर अशा प्रकारे आदर प्रेम किंवा लोकं अशी म्हणजे हे नाहीत, म्हणजे सर्वसामान्य जीवन जगणारी. आणि मुंबईवरून ह्या दिवसात खूप लोकं येतात तिकडं गावाकडं, त्यामुळं शुक्रवारचा बाजार म्हणजे त्यांच्यासाठी एक पर्वणी असते. आणि आमच्या इकडं जे शेजारी बाजार असतो तो गुरुवारी असतो, त्याचे मी व्हिडिओ मागं पण खूप वेळा बनवलेले आहेत. तर अशा प्रकारे या मार्केटमध्ये फेरफटका मारला. आणि एक गोष्ट ती म्हणजे आंब्यांची व्हरायटी भरपूर होती आणि सगळीकडे असं छत होतं, त्यामुळं मार्केटमध्ये फिरायला कंटाळा येत नव्हता. ऊन अगदी थोड्या काही ठिकाणीच होतं, नाही तर बऱ्यापैकी सावली होती, म्हणून मस्तपैकी फिरले. बरण्या बघितल्या, लिंबू घेतला, सुकी मच्छी घेतली, भाजी घेतली आणि वरून आईस्क्रीम खाल्लं. आणि मग आणि मग शेवटी मला हे दिसलं बघा, माझ्या आवडीची कणसं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे चवाळीची भाजी. चला तर मग कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असल्यास लाईक करा. धन्यवाद. Okay, bye.